महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकाराम हा जो पुरस्कार या ठिकाणी आम्हाला देण्यात आला मी असं म्हणेन हा पुरस्कार माझा नाही महाराष्ट्रातील संबंध वारकरी संप्रदायाचा पुरस्कार मी फक्त प्रतिनिधी <प्रेणा> म्हणून या ठिकाणी तो आहे आमच्या सबंध वारकरी लोकांचा हा दो पुरस्कार आहे संप्रदायाचा हा पुरस्कार खर म्हणजे साधू संतांच्या आशीर्वादाने माझ्या आईवडलांच्या आशीर्वादाने श्री संत जोग महाराज स्वानंद सुपनिवासी जोग महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी हा पुरस्कार आपण तो दिला खरं म्हणजे यासाठी मी शासनाचा अत्यंत मनपूर्वक अभिनंदन करत आहे हा जो पुरस्कार आहे तर हा शेकडो कार्यकर्त्यांचा पुरस्कार एखादा सेनापती जरी असला तरी त्याच्या पाठींबा सैनिक हे फार सेनापती आक्रमण काय उपयोग होणार आहेत आणि म्हणून शेकडो सैनिक आमच्या पाठिंबा हे कार्य करण्यासाठी उभा आहे आणि म्हणून त्या शेकडो कार्यकर्त्यांना हा भेटलेला पुरस्कार